अ, आज इथं स- राजेंद्र नरसिंग कुंभार यांच्या घरी तुकाराम श्री श्री संत तुकाराम महाराज बीज यांच्या निमित्त कार्यक्रम आयोजित केले आहे. काल काल पंधरा तारीख तीन पंधरा तीन दोन हजार पंचवीस या दिवशी अ, सायंकाळी जागर व कीर्तनचा कार्यक्रम झाला. आज तुकाराम महाराज बीज निमित्त आम्ही अ, परत कीर्तनाचा कार्यक्रम व भजनाचा कार्यक्रम ठेवले. परत काल्याचं अ, कार्यक्रम होईल, मग प्रसाद होईल, मग महाप्रसाद होईल. त्यानंतर मग आपण जनजागृती म्हणून सर्वांना माठातील पाणी देणार आहोत. आणि कारण थंडगार झारचे पाणी पिल्यामुळं म्हणजे घशाचे आजार, नरडं खरखर करणे असे काही आजार होतात थंडगार पाण्यामुळे. त्यामुळे सगळ्यांना माठातलंच पाणी प्यावं हे वि- सांगण्यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून आपण माठातनं पाणी देणार आहोत सगळ्यांना कार्यक्रमात.
मुरूम शहरात तुकाराम बीज उत्साहात साजरा. मुरुम, तारीख सोळा. तुकाराम बीज हा संत तुकारामांचा वैकुंठ गमन दिवस मानला जातो आणि महाराष्ट्रात तो साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे तुकाराम महाराजांच्या सदैव वैकुंठ गमनाचा दिवस आहे असे मानणारा एक मतप्रवाह आहे. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदैव वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. मुरुम शहरातील यशवंतनगर येथील अनिल माळी व नारळमठ भागातील राजेंद्र कुंभार यांच्या घरी तुकाराम बीज कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. भजन, गवळण, भारूड यांनी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
केल्यावर ह्या विश्वाची निर्मिती केला तो भगवान परमात्मा काय लीला करेल, काय क्रीडा.
यावेळी प्रारंभी तुकाराम चरित्रपठण, नंतर तुकाराम महाराज वैकुंठ भवन गुलाल कार्यक्रम, दहीहंडी काला, हरिजागर, नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
कृष्ण लहान होता आणि त्याला काय आवडायचं?
यशवंतनगर येथे अनिल माळी, अजित माळी, राजेंद्र जाधव, विश्वनाथ शेंडगे, दत्ता माने, कांताबाई माळी, सोनाबाई सुरवशे, तर नागोबा गल्ली नारळमठ येथे राजेंद्र नरसिंग कुंभार, रामकिशन नरसिंग कुंभार, शरणप्पा भोसगे, दिलीप पन्हाळे, भीमाशंकर राजेंद्र कुंभार, किरण विठोबा कुंभार, दिनेश कोरे, कल्लेश्वर मडोळे, मल्लीनाथ रामचंद्र तडकले, विशाल भोसगे, अक्षय चटगे यासह महिला व गावातील लोकांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला.
महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी, मुक्काम पोस्ट मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. श्री संत तुकाराम महाराज बीज उत्सव आणि ह्या बीजाच्या निमित्तानं सगळ्याला एक संदेश आहे. जाताना सगळेजण ते बॅनर वाचून जावा. माठातील पाणी पिण्याचे फायदे आणि इकडं उजव्या बाजूला आहे सावधान. सावधान कधी म्हणावं? हा, बेसावध असल्यावर. म्हणजे सावधान कुठं लिहिलेलं राहते? डीपीवर. का बर? हात लावलं की मरणार आहे म्हणून सावधान लिहिलेलं राहते. मग इथं बी सावधान लिहिलंय तेव्हा मरण निश्चित आहे.
मग ह्याने सावधान एवढ्यासाठीच म्हणले की लोक जारचं पाणी पिऊ लागले तर आणि माठातलं पाणी पेना गेले. तर त्याच्यामध्ये तिने सांगितले तर जारचं पाणी जे तयार होतंय ते कशामुळे होतंय, काय त्याच्यात? हा, इथिलीन ग्लायकॉल. इथिलीन बारावीची परीक्षा कोण दिले का एवढ्यात? नाही दीदी सांग ना, कोण आहे का बारावीची परीक्षा दिले का कोण? सायन्स सायन्सची कोण दिले का? जर दिला असेल तर, किंवा बारावीच्या पुढलं कोण आहे का? असेल तर कोण इथिलीन म्हणजे काय सांगा. आजच्या कीर्तनाचं नारळ तेलाच किती का पॉकेट आहे ना तेवढं सगळंच. इथिलीन कशा नाव? इथेन म्हणजे C two H four, C two H six, ज्याच्यात दोन कार्बन आणि सहा हायड्रोजन आहेत. मग तुम्ही पाणी कशाचं पिवला लाव? हायड्रोजन आणि कार्बनचं पाणी पिवला लाव. मग कार्बन कशाला म्हणावं सांग का तुम्हाला? कार्बन कशाला म्हणावं? गाडी चालू केल्यावर त्या पाईपातून जी धूर येते त्याला काय म्हणावं? कार्बन म्हणावं. टायर जाळलं त्याच्यातून वरी जाणारा धूर राहत आहे त्याला काय म्हणावं? कार्बन म्हणावं. मग तसलं पाणी आपण पिऊ लागलो. मग असलं पाणीपेक्षा पिण्यापेक्षा बिड्यावरलेलं चांगलं की ते बिडीतला कमीत कमी कार्बन बाहेर तर जात आहे, पण बाहेरला कार्बन मध्ये घेऊ लागला. म्हणून असलं पाणी पिण्यापेक्षा सगळ्यात मोठा आणि मोलाचा संदेश हे अखिल भारतीय प्रजापती कुंभकार संघ दिल्ली यांनी सांगितले की काय करा तुम्ही, माठातलं पाणी प्या. मातीचा माठ बनलेला आहे. लोक म्हणलेत नाही महाराज जारचं पाणी चांगलं राहते. चांगलं नसते, एकदा मातीच्या गाडग्यातलं पाणी प्या. जारचं बी पेलो तर मातीतच जायचे. कळाले का बोलणं? जारचं बी पेलो तर एका दिवशी मातीतच जायचे. मग मातीच्याच मडक्यातलं पेलं तर काय हरकुल आहे, पहिलंच तयारीनं राहिला. म्हणून शुद्ध पाणी. बरं थंड सुद्धा किती पडतंय बघा ती पाणी. फ्रीज मधलं पाणी थंड पडतंय, पण चव राहतंय का? बेचव राहते महाराजावनी, महाराजावनी बेचव पाणी राहते, त्या पाण्याची चव जाते. पण डेऱ्यातलं पाणी पेलं की किती बी पेवच वाटतंय, हे की नाही? गोड लागते पाणी, त्या पाण्याला चव वेगळी राहते. म्हणून इकडे पिण्याचे फायदे दिले तर काय होते, हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी होते. म्हणजे जवळजवळ झटका येतच नाही. झटका सुद्धा येणार ध्यान ठेवा. कुणाला पॅरालिसिस झाला असेल, झटका आला असेल तर आता लगेच काय करा, घरात जाऊन डेरा घ्या आणि डेऱ्यातलं पाणी प्यायला चालू करा. पुन्हा कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम ह्यांच्यासारखी खनिजे त्या पाण्यात राहते. म्हणून काय करा, डेऱ्यातलं पाणी प्या.
शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होऊन हृदयविकाराचा झटका टळतो. माठातले थंड पाणी प्यायल्याने उष्माघातापासून, उन्हातून लय बाहेरून आलं आणि ऊन लागलं, आत्ताच होतं हो, आत्ताच होतं म्हणलं तरी मी आत्ता आले हो घरापासून. मला बोललंय की कडबा गोळा करायला गेल तर मी बोलून आले हो आत्ता.
राम मामा.
त्याच्यापासून सावध व्हायचं असं. किती का उन्हातून येणार, डेऱ्यातलं पाणी पिल्यावर काही बी होत नाही.
पाणी पे म्हण.
आणि फ्रीज मधलं पेलं की दिसाचं कीर्तन माझ्याकडे आलं.
तुला पे म्हणत रे. नका म्हण.
आणि तुमच्या कीर्तनात मग मी हेच सांगणार की डेऱ्यातलं पाणी प्या. मी सांगितलं होतं पर तुम्ही ऐकायला.